मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की 2 वर्षानंतर माझा भाऊ देशात परतला आणि आज 2 दिवस झाले, तर आराम करून 2 दिवसानंतर आम्ही आज चाललोय अलिबाग फिरण्यासाठी. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण पावसात भिजत भिजत अलिबागला जाणार आणि तिकडे सानेश दादाला भेटणार आहोत. नंतर मस्त revas चा समुद्र किनारा बघितल्यावर आगरी कोळी जेवणाचा आस्वाद घेणार आहोत. आणि मित्रांनो, येताना अलिबागवरून आपण खूप सारी मच्छी सुद्धा घेऊन येणार आहोत आणि ती मच्छी कोणती कोणती असणार आहे तर ब्लॉगमध्ये आपण आता बघणार आहोत. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मी bhavik Patil, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही चाललोय अलिबागला. तर हे बघा, आपले दोन गाडी आहेत, आपला छोटा हत्ती आणि ह्याचा रेड बुल आणि <laughs> आपल्या सोबत अनिकेतदा, नंतर मग नीलू आणि चन्या आणि मी. तर आम्ही असे चौघजण चाललोय. <laughs> अरे विचारतो त्याला, अभिषेक बोलेल. तर चला मित्रांनो, आज मस्त राईड करत जाणार आहोत. आता जाणार आहोत अलिबागला. अलिबाग पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. तर बघूया, फुल धमाल करणार आहोत, मजा करणार आहोत. आणि ही मजा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटते. सोबतच आपल्या इंस्टाग्राम आयडीला सुद्धा फॉलो करून घ्या. तर चला निघूया आणि आजच्या ट्रिपची सुरुवात करूया. तर सकाळचा गारवा सुटला आणि हा बघा मस्तपैकी पाऊस पडून गेलाय. रात्रभर पाऊस पडत होता, त्याच्यामुळे थोडे थोडे तलाव साचले आहेत आणि मातीचा जो वास येतोय तो खूप भारी येतोय आहे. तर चला मित्रांनो, आपल्याला जायचंय आता. तर मित्रांनो, आपला नेहमीच प्रमाणे असा रूट असणार आहे. पनवेल, पनवेलवरून पेन, पेनवरून नंतर मग आपण अलिबागच्या रोडने एंटर करू. नंतर मग आपण फिरणार आहोत, एक्सप्लोर करणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6:15 आणि आम्ही खोनी फाटा सोडलाय. आणि मित्रांनो, आता पावसाला हळूहळू सुरुवात झाली आहे. रिमझिम पाऊस लागायला सुरुवात झाली आहे. तर शक्यता जास्त आहे की आम्हाला पाऊस भेटेल. तर मित्रांनो, आज दिवसभर पाऊस सांगितलेला आहे आणि आम्ही निघालोय अलिबाग फिरण्यासाठी. तर पाऊस तर 100% भेटणार आहे. आणि तुम्ही पूर्ण माहोल सुद्धा बघू शकता कसा क्लायमेट झालाय. तर मित्रांनो बघू शकता, पावसाच्या कारण आपल्या झालाय ट्रॅक्टर, ट्रॅक्टर नाही सॉरी, डंपर उलटा झालाय. तर मित्रांनो, आता आम्ही पनवेल सोडलाय आणि आता पनवेलच्या पुढे जाणार पेट्रोल भरायला थांबलोय पळस्पे नाक्यावर. आणि इथे सर्व दोन्ही पण गाड्या रिफ्युल करतोय. आणि मित्रांनो, पाऊस पडतोय, त्याच्यामुळे जो गाडीचा चिखल आहे तो उडतोय, त्याच्यामुळे बघा कपडे सुद्धा खराब झाले आहेत.
आता चेंज करायला लागणार आहे, तर एक्स्ट्रा एक जोडी घेऊन आलोय पोहण्यासाठी. तर आता बघूया कसं काय चेंज बिंज करायचं आहे. सध्या प्रवास कंटिन्यू राहू दे, नंतर थोडा पाऊस बीस कमी झाला, जर वातावरण क्लिअर झाला तर मग आपण चेंज करू. तर चला बाकी आता पुढचे जे तुम्हाला खबर बात आहे ते देत राहणार आहे मी. चला निघूया. तोपर्यंत आपला स्पॉन्सर बाय नीलू पाटील, तर स्पॉन्सर करतोय ना, आपला पेट्रोल बिट्रोल फुल झालाय. चला निघूया, let's go, bye. तर मित्रांनो आता मी मगाशी पनवेलला पेट्रोल भरला, पनवेलपासून निघालो आणि 20 मिनटं आम्ही गाडी चालवल्यानंतर आता पेनच्या थोडं 10 ते 15 मिनटं अगोदर थांबलोय आणि हॉटेलला थांबलोय, थोडा नाश्ता विष्टा करतोय. आणि आता वाजले सकाळचे 8, तर 8 वाजलेत आणि बघूया आपल्याला अजून पोचायला अलिबागला किती टाइम लागणार आहे. तर सध्या नाश्ता करतोय, वडापाव अजून 1 तास तरी लागेल बस. तर वडापाव खाऊया आता, वडापाव मागवलेत, नंतर तुम्हाला भेटतो. चला. चला मित्रांनो, तर आमचा नाश्ता विष्टा झाला, निघालोय. तर चला हे बाकीचे सर्व मंडळी आणि नाश्ता विष्टा खूप छान होता, वडापाव खूप छान लागलाय. आणि इथे आता चला आपला छोटा तीन इथे रेड बुल सगट आपण निघालोय. तर चला जाऊया आता डायरेक्ट. आता कुठे थांबलो तर भेटतो, नाहीतर मग डायरेक्ट अलिबागला भेटतो. तर चला let's go.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथे यांचे बोडणी जेट्टीवर आणि हा तो दादा आहे. हे दादा, हाय कर हाय. <laughs> हा निलूचा मित्र. आम्ही आलोय आणि इथे हे बोटी बिटी आहेत आणि हे त्यांचं घर आहे. आता जवळजवळ आम्ही 1 ते 2 तास त्यांच्या घरी बसलेलो. मस्त की चाय पाणी बी केलं दादाने. आणि आता ह्यांच्या जेट्टीवर आलोय आणि म्हावऱ्याचा मस्त वास सुटलाय. इकडे सर्व बोटी आपल्याला बघायला भेटतात आणि तिकडे काही लोक, हे बघा, तिकडे पोरं गरवत आहेत. हे बघा, काय चिखल आहे खाली, चिखल आहे ना, त्याच्यामुळे पाणी असंच असते. तो बघा, तो काशा खडक, हा बघा आपल्या समोर तिकडे काशा खडक दिसतोय तो, हा काशा खडक आहे. आणि ही जेट्टी, अजून जेट्टीचं काम चालू आहे पुढे हे सर्व. हा हा revas इकडे आहे ना. ओके. आणि हे बघा, मस्तपैकी क्लायमेट झालाय, वातावरण बघू शकता, खूप छान. आणि आता थोडा पाऊस कमी झालाय, नॉर्मल थोडा थोडाच लागतोय, रिमझिम रिमझिम पाऊस लागतोय. मगाचपासून खूप जोरदार पाऊस होता. आणि हे बघा, आता सेंटरवाले तर ते टब भरतात, म्हावरा विकत घेतले असेल. इथे सुद्धा बोट आली आहे बघा डोलीवरून, हे बघा, हे डोलीवरून बोट आली आहे. तर चला मित्रांनो, आता निघतोय आम्ही. तर दादा येतोय revasपर्यंत, तर revasला जातोय. आणि ते अनिकेत दा, नीलू तिकडे वहिनी आहेत. वहिनी चला बाय बाय. <laughs> चला. आणि इथे मावरा घेतलाय, आता revasला जातोय पुन्हा. तर चला, आता दादाच्या पाठी फॉलो करायचा दादाला आणि निघायचं आपल्याला. चला चला वहिनी बाय. <laughs> चला निघालोय आता. अभिषेक गाडी चालवतोय आणि मी पाठी बसलोय. तर हा आहे बोडणीचा बाजार, मच्छी बाजार गेलाय. आणि इथं बोडणीचा हा साईबाबाचा मंदिर, हा बघा. तर चला मित्रांनो, आता बोडणी गावातून बाहेर पडलोय आणि आता जातो आपण revasला. तर चला जाऊया. आणि revasला सुद्धा आपण मच्छी आणण्यासाठी जातोय. दादा आता घेऊन जातोय, तर दादा सोबत चाललोय. मावरा भेटणार, मावरा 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 मावरा. चला, हा बघा मित्रांनो, पाऊस पडतोय कंटिन्यू आणि सीन बघू शकता कसला भारी दिसतोय, खतरनाक एकदम. तर मित्रांनो, पावसामध्ये तुम्ही कुठे पण जा, हा पूर्ण ग्रीनरी बघायला भेटते आपल्याला आणि खूप सुंदर असे दृश्य आपल्याला बघायला भेटतात आहेत.
आणि मित्रांनो, हा बघा आपल्याला बीच लागलाय. तर हा पूर्ण revas बीच आहे. हा बघा कसला खतरनाक दिसतोय. पूर्ण आपल्याला समुद्र किनारपट्टी बघायला भेटते आहे. आणि असा दृश्य मित्रांनो तुम्हाला किनारपट्टीलाच बघायला भेटणार आहे आणि खूप छान आहे असं. आणि ही कोकणाची लाल परी गेली आहे बघा. आणि बघू शकता क्लायमेट एवढा सुंदर आहे मित्रांनो, एकदम प्लेझेंट वातावरण.
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त असं.
हा आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त फिरायला भेटलं पाहिजे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय, हे बघा ही जेटी टाईप बनवलेली आहे, तिकडे आलोय. मागाशी आम्ही ते बघा, मागाशी आम्ही तिकडे होतो ते koliwada त, तिथे असं पिंकवाला ना तो त्या दादाचं घर आहे. आणि मागाशी जेट्टीवर होतो, तुम्हाला दाखवलं मी. आणि आता आम्ही इथे आलोय, हे बघा इथे आलोय. आणि इथून हा रस्ता सरळ revas ला जातो. तर तो दादा गेलाय revas ला, तर तो मच्छी आणण्यासाठी गेलाय आणि आम्ही इथे थांबलोय आहे. तर हे बघा सर्व मंडळी आपली. तर कसं वाटतंय व्ह्यू, कसं वाटतंय तुम्हाला? लवकर फोटो काढ, मी नाही काढीत तुमचा, तुम्ही माझा काढा. <laughs> आणि हे बघा खूप छान. आणि आपल्याला वेगवेगळ्या झाडांचे कलर आपल्याला बघायला भेटतात. आता येताना रस्त्यामध्ये 3 ते 4 प्रकारचे झाडाचे कलर आपल्याला बघायला भेटलेत. आणि हा बघा समुद्राच्या लाटा सुद्धा येतात आहेत. आणि हा पूर्ण हा revas बीच आपल्याला बघायला भेटतोय. हा बघा. आणि आपल्या तिथे गाड्या पार्क केल्यात आणि इथे आता मस्त फोटो काढतो आम्ही. तर चला फोटो काढूया आपण आणि भेटूया. फोटो काढून झाले की आपण जाणार आहोत तिकडे जेवायला. चला फोटो काढूया. तर मित्रांनो, आता मी ढाब्यावर आलोय आणि ढाब्यावर आम्ही थाली मागवलोय. तर नीलूची थाली ऑलरेडी आली आहे, म्हणून पहिली त्याची थाली दाखवतो. तर कांद्यापासून सुरुवात केली बघा.
आता मी पहिला कांद्यापासून सुरुवात करणार, मग ती बाव खाणार,
अजून
मग ती भाकरी खाणार, मग ती बुरावशन खाणार, पण खाणार.
तर <laughs> मी
सुरमई थाली आहे पण मस्त आहे.
आता पाणी पी, आता पाणी पी.
मस्त आहे. हे बघा त्याच्यामध्ये काय आहे, सुरमई फ्राय केलेला आहे.
मी मसाला पण सोडणार नाही, चाटून चाटून खाणार.
तर मग सुरमईचा रस्सा आहे आणि इथे कांदा लिंबू भाकरी आहे आणि ते राईस बाव बाव.
बाव आहे बाव.
तर हे बघा एवढं सर्व भेटलंय. तर मित्रांनो, आता आमच्या सुद्धा थाल्या आल्या. ते बघा, हे बघा अभिषेकची थाली चिकन थाली, माझी चिकन थाली, अनिकेताची चिकन थाली.
मटन आहे साल्या.
हे बघा
टेस्टिंग खूप.
वास बघा मित्रांनो कसला सुंदर येतोय, वा खतरनाक. आणि ही आमची थाली खतरनाक, एकदम खतरनाक.
हे बघ, हे बघा कसे उपासतायत.
लागली आहे.
चला मित्रांनो, आमचं जेवण झालंय आणि हा बघा दादा, त्यांनी खूप सारी मच्छी दिली आहे, thank you. हे बघा, ही बॅग अजून आपल्या डिकीत गेली, एक एक इथे ब्ल्यू वाली. आणि हा हा गोकुलचा ढाबा, एक नंबर जेवण होतं, खूप आवडलंय, thank you suggestion मुले. तर चला आता दादा सुद्धा घरी चाललाय आणि आम्ही सुद्धा रिटर्न घरी चाललोय, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे फिरायसारखं तर काय राहिलंय नाही, इच्छा पण नाही आहे, भिजलोय पूर्ण. तर चला आता घरी जाऊया आणि thank you दादा, बाय बाय, काळजी घे, चल. चला जाऊया आपण. तर चला मित्रांनो, पुन्हा आपण परतीचा प्रवास चालू केलाय आणि आता जाऊ 2.5 ते 3 तासामध्ये. आता वाजले, तर आता वाजलेत बरोबर 1 वाजलाय. आता आपल्याला घरी पोहोचायला किती टाइम लागतो ते बघूया आपण आणि जाऊया, एन्जॉय करत जाणार, स्लो जाणार, बघूया. जवळजवळ भारीच वर लागले 3 तासच लागतील, तर 4 वाजेपर्यंत बहुतेक आपण घरी पोहोचणार आहोत. तर जाऊया. आणि बाकी मच्छी खूप दिली आहे, तर दादा तू व्हिडिओ बघतोय तर खूप धन्यवाद, खूप thank you. आणि भेटू आपण नक्कीच पुन्हा एकदा. तर चला आता आपण जाऊया घरी. तर फायनली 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 मित्रांनो, आपण आता पोचलोय घरी आणि घरी पोचलोय आणि आपल्याला भेटलेला अलिबागला आता गेल्यावर सानेश दादा, तर thank you. त्याने खूप सारी मच्छी दिली आहे मित्रांनो, खूप सारी तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, बांगडे बघा किती दिलेत, बांगडे दिलेत. नंतर हा बघा किती मोठा हलवा आहे, बिग साईज, एकदम बिग साईजचा हलवा आहे हा बघा. हे 2 आणि हे 3 हलवे दिलेत एकदम बिग साईज. आणि इथे सुरमई सुद्धा खूप मोठी अशी दिली, हे बघा भली मोठी अशी सुरमई सुद्धा दिलेत, बोंबील पूर्ण आणि मग हे मोरी. तर एवढं आपल्याला बघू शकता किती भारी एकदम भरून भरून. आणि मित्रांनो तुम्हाला नेहमी बोलत असतो कोल्यांचा प्रेम खूप असतं, तर दादाला बोललो आम्ही पैसे पैसे घे, पण नाही अजिबात नाही. त्यांनी किती हट्ट केला की नाही तू घेऊन जा घेऊन जा, एवढं खूप सारं म्हणजे खूप सारं तुम्ही बघितलं असेल तेव्हा पण खूप 3-3 पिशव्या भरून आम्हाला मावरा दिला. तर धन्यवाद दादा पुन्हा एकदा. आणि खूप छान असं वहिनींनी पण पाहुणचार खूप छान केलेला, तर धन्यवाद. आणि आता घरी पोहोचलो तर व्हिडिओला इथे समाप्त करतो. तर व्हिडिओ आवडला तर like, share, subscribe, keep loving, keep supporting. तोपर्यंत मी bhavik Patil तुमची रजा घेतो. Tata, bye bye, thank you.